हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात आहात असाल. सो चला, काल जिथे मी व्हिडिओ स्टॉप केला होता, म्हणजे काल मी जेव्हा ते पोटॅटो रोल वगैरे वगैरे बनवलेत, त्यानंतरही बऱ्याचशा गोष्टी केल्यात, म्हणजे बरंचसं काही शूट केलं, पण व्हिडिओ फार मोठा झाला असता, म्हणून म्हटलं चला या व्हिडिओच्या स्टार्टिंगला जे आहे ते दाखवून देऊ. वातावरण इतकं भारी झालं होतं की काय सांगू, छान रिमझिम पाऊस बाहेर चाललेला होता. सो म्हटलं चला मस्त वाफळलेला चहा पिऊ आणि त्यानंतर कामाला लागू. सो इथे ना चहा ठेवला आणि सोबत सोबत शेंगदाणे भाजायला घेतले मी, कारण आज आहे एकादशी आणि म्हणून जे आहे देवासाठी म्हटलं मस्त गूळ आणि शेंगदाण्याचे जे आहे आज मोदक बनवूयात. आणि त्यासाठीच बघा शेंगदाणे भाजलेत, सोबत गूळही चिरून घेतला मी आणि तोपर्यंत माझा चहाही इथे शिजून तयार आहे. आणि चला मस्त बनलेला आहे चहा, बघा कलरवरून तुमच्या लक्षात येईलच. आणि अशा वातावरणात चहा पिण्याची मजा काही वेगळीच असते. आणि कपाऐवजी इथे जर कुल्हड असती ना तर सोने पे सुहागा म्हणतात ना, तसं काहीसं झालं असतं. मला कुल्हडमध्ये चहा प्यायला भरपूर आवडतो. आणि बघा आता बहुतेक 4-4:15 वाजले असतील फक्त आणि किती अंधारलेलं होतं बऱ्यापैकी. जे आहे बघा आभाळ आलं ना खूप जास्त अंधारतं आणि असा चांगलाच पाऊस चालू असला की मग तर विचारायलाच नको. पण असा पाऊस पाहत पाहत आणि हे निसर्गाचं सौंदर्य मस्त न्याहाळत चहा प्यायची मजाही काही वेगळीच असते. मी जरा का अशी निवांत दिसले ना की मुलांना असं वाटतं अरे आपली मम्मा रिकामीच आहे आता आणि आपल्यासाठी ती मोकळी आहे. चहा पितच होती तर मुलांचं चाललेलं की मम्मा किती वेळ घालवते तू गार्डनमध्ये, ये ना आमच्यासोबत खेळ, असं तसं. आणि खरं सांगू का, माझा खेळायची तशी तर काही इच्छा नव्हती आणि माझं म्हणणं की आहात ना तुम्ही दोघं एकमेकांना, मला निवांत राहू द्या. आरोहीला समजावल्या जातं पण पिहूला नाही बरं का समजावल्या जात. पिहूचं चाललेलं मम्मा खेळ खेळ, आणि जवळपास अर्धा ते पाऊण तास मी इथे त्यांच्यासोबत खेळत होते. आणि <laughs> खरं सांगते आता मला प्रॅक्टिस नाही आहे. आणि आणखी एक गोष्ट, हा जो कॅरम आहे ना, जेव्हा मी आरू पिहूसारखी होतो ना, म्हणजे मी आणि माझा भाऊ, तेव्हा आम्ही घेतलेला होता. हा माझा कॅरम आहे. आणि असं वाटतं ना की म्हणजे आपल्या खेळण्यांसोबत जेव्हा आपली मुलं खेळतात ना, ती फिलिंग काहीतरी म्हणजे खूप वेगळी असते. माझ्या आईने आमच्या बऱ्याचशा गोष्टी सांभाळून ठेवलेल्या आहेत आणि त्यातलाच एक हा कॅरमही होता. आम्ही बऱ्याच वर्ष खेळलो. त्यानंतर माझे मामे भाऊ शुभम यश ते सुद्धा हा कॅरम घेऊन गेले, तेही खेळलेत. पण जेव्हा आरोही मग पुन्हा कॅरम मागायला लागली ना, आणि आरोहीचं एक असतं, तिला काहीही हवं असतं ना, आधी ती माझ्या भावाला मागते. मग त्याच्या लक्षात आलं अरे आपल्याकडे कॅरम आहे आणि जे माझे भाऊ आहेत मामे भाऊ तेही आता मोठे झालेत, तेही खेळत नाहीत.
सो आरू पिहू गेले माझ्या मामाकडे आणि तिथनं हा कॅरम घेऊन आले आणि आता कितीतरी वर्ष झाले पुन्हा तो माझा कॅरम माझ्यापर्यंत पोहोचलेला आहे. आणि मुलं मस्त खेळतात ना तेव्हा मला खूप मस्त वाटतं. आणि लहानपणी म्हणजे असं वाटतं आरूच्या जागी मी आणि पिहूच्या जागी माझा भाऊच आहे की काय, आणि खूप मस्त वाटतं मला पाहायला. चला आता खेळून वगैरे झालं आणि आता मला बनवायचे आहेत मोदक. जसं मी सांगितलं शेंगदाणे आणि गुळाचे मोदक बनवते आहे. शेंगदाणे भाजून झाले होते, गरम गरमच जर हे टरफल काढली असती ना पटकन निघाली असती, पण चला झाली काढून. आणि मी बऱ्याचदा ट्रिक्स वेगवेगळ्या तुमच्यासोबत शेअर करत असते टरफलं काढायची. सो टरफलं काढलेत, गूळही किसून घेतला होता. सो दोघंही मिक्सरमधनं मस्त फिरवून घेतलं. आणि काही नाही, हा मोल्ड आहेच माझ्याकडे, या मोल्डच्या मदतीने इतक्या इझिली मोदक बनतात ना खरंच. आणि सर्वात महत्त्वाचा आवडतो तो म्हणजे मला याचा आकार, खूप मोठाही नाही खूप छोटाही नाही, मस्त परफेक्ट साईजचे जे आहेत मोदक यामध्ये बनतात. आणि चला आता पटपटपट जे आहे माझे मोदक बनवून घेते आणि आरती वगैरेही म्हणजे करून घेतो आम्ही, कारण तसंही आरोहीचे पप्पा घरी नाही आहेत. आणि असं असतं जेव्हा जेव्हा आरोहीचे पप्पा घरी असतात ना तेव्हा तेव्हा जे आहे आमच्या आरतीला भरपूर वेळ होत असतो. पण जेव्हा माहीत असतं की आता ऑफिसला आहेत, येणार नाहीत, अशा वेळी मग आम्हीच जे आहे आरती वगैरे सर्व आटपून घेत असतो. आणि पिहूचं तर इतकं चाललेलं असतं की नाही मला गणपती बाप्पांना अगदी मोदक भरवायचाच आहे. सो तो मोदक असा त्यांच्या चेहऱ्याजवळ काय घेऊन जातो, त्यांना खा ना बाप्पा खा ना बाप्पा असं त्याचं चाललेलं असतं. नाहीतर मला तरी इरिटेट करतोच तो की बाप्पा तर खातच नाहीत, मग यांना द्यायचंच कशाला, जाऊ दे मीच खाऊन घेतो. म्हणजे काय तर बाप्पांमुळे मुलांची भरपूर म्हणजे मजा चाललेली असते या 10 दिवसात. वेगवेगळ्या प्रकारचे मोदक काय आणि काय काय. आणि आता तर प्रत्येकाकडे रोज सायंकाळी जेवण असतं, त्यामुळे तर मुलांना जास्त जरा मजा येत असते. चला झाली माझी आरती करून आणि बाप्पा बघा काय मस्त दिसतायत आणि इतकं निवांत वाटतं ना, मस्त छान निवांत बसायचं आणि बाप्पाला निहाळत राहायचं.
बघा आता वाजलेत फक्त 6:30 आणि या सकाळचा आमच्या घराचा जो सीन आहे तो जरा वेगळाच पाहायला मिळेल तुम्हाला. आज 6:30 वाजता पिहू रेडी होऊन आहे बघा, आणि तेही पप्पाच्या हाताने. आज पिहू बघा विदाऊट माझ्या हेल्प मस्त रेडी झाला. अरे अरे सॉरी सॉरी, खराब झाला का? नाही नाही, व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे ना. अरे व्यवस्थित आहे. <laughs> बघ ना आज पिहू 6:30 वाजता रेडी आहे, नाहीतर 6:30 वाजता पिहू रेडी हो, पिहू रेडी, मस्त तयार होऊन आहे, तेही विदाऊट माय हेल्प. हो ना, नाहीतर रोज लागते मम्मा मम्मा हे दे, मम्मा ते दे. स्कूल असली की आम्हाला भरपूर नाटकं करायची असतात. स्कूल असली तर म्हणजे जी रेग्युलर स्कूल असली तर. आणि आज टीचर्स डेचा प्रोग्राम आहे, माहीत आहे अभ्यास नाही, काही नाही, काही नाही, तर बॅग न्यायची नाही म्हणून पिहू बघा, नाहीतर रोज 6:30 वाजता आमचं महायुद्ध चाललेलं असतं. हो ना, brush mamma brush mamma brush, मी जातच नाही. अजून गारू आणि आज किचनचा पण व्ह्यू तुम्हाला काहीसा वेगळा पाहायला मिळेल. आज किचनमध्ये सकाळचा टिफिन बनवत आहे सेफ आरोही आणि सेफ आरोहीने हा असा पसारा करून ठेवलेला आहे सकाळी सकाळी. काय बनवत आहात मॅडम? मॅगी. बघा आरोहीची स्पेशल मॅगी. आमच्याकडे मॅगी खायची असेल ना, आम्ही आरोहीलाच बनवायला सांगतो, कारण इतकी मस्त बनवते ना आरू मॅगी. आणि आता आरोही वेणी वगैरे घालून मस्त रेडी आहे. रोज बाळा आवर बाळा आवर करता करता माझा घसा कोरडा होतो, पण हे दोन बाळ काही आवरत नाहीत. आणि आज माहीत आहे अभ्यास नाही स्कूलमध्ये, काही नाही, मजाच मजा आहे. तर बघा
नाही, आमचा अभ्यास आहे, 4 पिरियड आहे.
कोण घेणार आहेत 4 पिरियड? मुलंच घेणार आहेत ना मग टीचर.
मुली, नववीतल्या मुली.
हां, मग 9thमधल्या मुली घेणार आहेत. उद्या टीचर्स डे आहे, सो सेलिब्रेशन आज होणार आहे आणि म्हणून दोघांनाही हाफ डे स्कूल आहे. म्हणून जे आहे आज माझं भरपूर कामं जे आहेत आरोहीने केलेली आहेत. म्हणजे आज किचनमध्ये यावेळेस मी अशी माझी घाई गडबड चाललेली असते, पण आज सकाळी सकाळी जे आहे किचनमधनं मला सुट्टी मिळालेली आहे. भाकर आवडली का रात्रीची?
हो, बढिया. कशी आहे तुम्हाला कसं वाटलं?
ती असं नाही वाटत का की दाताला चिपकते वेगळी, आणि त्या खारोड्यासारखीच लागते ना सेम, असं वाटते खारोड्याच खात आहेत की काय.
हो. हो. बरोबर.
चला मॅगी बनवून तयार आहे. आणि
आणि इथे माझे आरू पिहू पण रेडी आहेत स्कूलला जायला. आज खूपच पटपट जे आहे सर्व आमचं आवरलेलं आहे, नाहीतर आरोहीचे पप्पा लिफ्टजवळ उभे असतात आणि तिथनं त्यांची आरडाओरड चाललेली असते, चला रे चला रे चला रे. पण आज मस्त वेळेवर सर्व आटोपलं आणि आता मी मस्त निवांत. चला निवांत राहून कसं चालेल. दररोज काय असतं, आरोहीची भाजी होते ना तेव्हा आमचीही भाजी होते, कणिक पण मी तेव्हाच मळून ठेवते. पण आज सकाळी मी काहीच कामं केले नाहीत, त्यामुळे आता जरा कामांचा जे बर्डन आहे ते माझ्यावर आलेलं आहे. म्हणजे बर्डन नाही म्हणता येत, कामं तर सारखीच आहेत, फक्त जो वेळ आहे म्हणजे 9च्या आत जी कामं होतात माझी, तर आज जरा हळूहळू लेट लेट चाललेली आहेत. सो इथे ना मी पोळ्या माझ्या बनवून झालेल्या आहेत. ब्रेकफास्ट मी बनवलेलाच नाही आज, पोळ्या बनवल्यात आणि सोबत जे आहे कारल्याची भाजीही बनवली. थोडंसं पुरण होतं, सो म्हटलं चला ब्रेकफास्टमध्ये आज मस्त माझ्यासाठी पुरणाची पोळीच बनवते. सो इथे पुरणाची पोळी पण माझी आता बनते आहे. आणि पुरणाची पोळी असं आहे माझ्या बाबतीत तरी, म्हणजे मला तुम्ही कधीही द्या मस्त गरमागरम पुरणाची पोळी, थंडी जरी असली तर मी पुन्हा ती तव्यावर गरम करते आणि मस्त तुपाची धार सोडून जे आहे पुरणपोळी एन्जॉय करत असते. मला भरपूर आवडते पुरणपोळी. आणि प्रत्येकच वेळेस म्हणजे सण असला की त्या दिवशी त्या दिवसानंतरही 1-2 दिवस पुरेल असं एक्स्ट्राचं पुरण जे आहे मी बनवत असते. म्हणजे 1-2 पुरणपोळी मलाही खाता येते आणि पिहूला पुरण भयंकर आवडतं, सो त्याला पुरणही खाता येतं. चला आता मी मस्त माझा ब्रेकफास्ट करते.
आता मुलं शाळेत गेली, त्यांचे पप्पा ऑफिसला गेले, त्यांची आजीही फिरायला गेली. मग मी एकटीनेच जे आहे बाप्पांची आरती केली. आणि चला आज माझ्या डोक्यात होतं की आपण उकडीचे मोदक करूयात. उकडीचे मोदक ऐकले कीच माहीत आहे का, म्हणजे असं मला कधी कधी वाटायचं की हे लोकं खातातच कसे, म्हणजे तळून असलं भाजून असलं की ते खाल्ल्या तरी जात असेल, पण तांदळाचं ते पीठ पीठ लागत नसेल का? आणि बऱ्याचशा गोष्टी होत्या बरं माझ्या डोक्यात. पण कधी कधी असंही वाटायचं इतके लोकं इतक्या आवडीने खातात, मग ते काय मूर्ख आहेत का स्नेहा? मग जे आहे आज Finally, म्हणजे प्रत्येक वर्षी म्हणते बरं मी का बनवते बनवते, पण असं वाटायचं की म्हणजे आपण इतकी मेहनत घेऊन बनवून तर घेऊ, पण कोणी खाईल का नाही? कारण आम्हाला कशी उकडीचेच मोदक खायची, उकडीचे नाही सॉरी तळणीचेच मोदक खायची सवय आहे. मस्त जे वरची पारी असते मोदकाची तीही मस्त क्रंची क्रंची क्रिस्पी क्रिस्पी लागते आणि आतलं सारणही. पण आज म्हटलं चला उकडीचे मोदक काय असते एकदाचं टेस्ट करूनच बघूयात. जमले तर जमले आणि फसले तर फसले. मग काय घेतला तांदूळ क्लीन केला, कारण तांदळाचं पीठ वगैरे काहीही माझ्याकडे नव्हतं आणि आता धुवायचे वाळवायचे आणि इतकं तामझाम करायला माझ्याकडे काही वेळ नव्हता, म्हणून एक ना कापड मी ओलसर केला आणि त्याने जे आहे तांदूळ अशा प्रकारे पुसून घेतले. अशा प्रकारेही तांदळावर जे काही पावडर वगैरे असली ना ती सर्व निघून जाते. आणि त्यानंतर मी ते तांदूळ मिक्सरमधनंच फिरवून घेतले आणि रवा गाळाच्या चाळणीने दोन दोनदा जे आहेत चाळून घेतले. मस्त बारीक पीठ तयार केलं आणि इथे उकळ बनवली बघा मी. आता ही वाटीभर तांदूळ घेतले ना तर एक वाटीभरच जे आहे म्हणजे पाणी आणि दुधाचं मिश्रण घेतलं मी, त्यामध्ये थोडंसं तूप घातलं, थोडंसं म्हणजे फक्त अर्धा चम्मच, आणि एक चम्मच साखर घातली आणि त्यामध्ये ना हे पीठ छान वरून घेतलं आणि लगेच झाकण ठेवून दिलं, गॅस बंद केला. फक्त 2 मिनिटाची ही प्रोसेस. आणि हे झाकण ठेवून आता 10-15 मिनटं असंच ठेवायचं. हे सर्व मी व्हिडिओमध्येच बघितलेलं आहे बरं का. माझी रेसिपी बघून बनवायला खरं सांगते जाऊ नका. इतक्या छान छान उकडीच्या मोदकच्या रेसिपीज आहेत यूट्यूबवर, त्या तुम्ही स्क्रोल करून बघा एकदा. मी <laughs> त्यांचंच बघून जे आहे रेसिपी ट्राय केलेली आहे. आता इथे बघा मी एक वाटी जे आहे खोबरं किसून नाही घेतलं, खवून नाही घेतलं, सरळ मिक्सरमधनं काढलं मी, कारण खवता आपल्याकडे पद्धतच नाही ती, सो खवता वगैरे मला येतच नाही. सो जितकं खोबरं होतं ना तितकाच गूळ मी आधी पातळ करून घेतला, त्यानंतर त्यामध्ये खसखस घातलं आणि त्यानंतर त्यामध्ये ना पूर्ण जे आपलं खोबरं आहे मिक्सरमधनं फिरवलेलं ते घातलं, त्यामध्ये विलायची पूड वगैरे घातली आणि आता ते मस्त शिजवून घेतलं. फार घट्टही नाही आणि फार पातळही नाही, असं काहीसं असतानाच मी ते बंद केलं, कारण थंड झाल्यावर पुन्हा ते जरासं घट्टसर होणारच होतं. आणि त्यानंतर ही जी उकळ झालेली होती ना तयार, ती गरम गरम असतानाच मस्त मळून घेतली आणि अर्ध्या तासासाठी ती झाकून ठेवली. आता अर्धा तास वेळ होता माझ्याकडे, म्हटलं चला आपली चालता बोलताची जी कामं आहेत ती करून घेऊ, कारण आता तूप बनवणं म्हणजे मला हे काम म्हणजे माझ्यासाठी आता चालता बोलताचंच काम झालेलं आहे, कारण खूप इझी पद्धतीने जे आहे आता मी तूप बनवायला शिकलेली आहे. बरं चला आता अर्धा तास झाला, आता मी मोदक बनवायला सुरुवात केलेली आहे. आणि बघा म्हणजे मला काय वाटायचं मोदक बघून उकडीचे, बापरे इतका सुंदर याचा शेप, याच्या कड्या किती छान, कड्या म्हणतात की पाकळ्या म्हणतात, काय माहीत काय. सो त्या किती छान आणि किती रेखीव असतात, मला जमेल का आणि म्हणजे कसं काय जमत असेल, हे इतके डोक्यात प्रश्न असायचे. पण बनवायला गेले ना खरंच इतक्या इझिली आणि इतके सुरेख बनतात हे मोदक, खरंच म्हणजे माझा स्वतःवरच विश्वास बसत नव्हता. आणि त्यामुळे जे आहे लगेच मी माझी पाठ थोपाटली. म्हणजे कोणी कौतुक न करो करो न करो, आपल्याला आपलं कौतुक असायलाच पाहिजे, कधीतरी स्वतःलाही शाबासकी द्यायला पाहिजे. म्हणून स्वतःला शाबासकी दिली, कारण खरंच मी म्हणजे चवीला तर आतापर्यंत टेस्ट केलेले नव्हते, पण बघूनच इतके भारी वाटत होते ना की स्वतःवरच मी खुश झाले होते. त्यानंतर थोडंफार केशर वगैरे लावलं आणि 10 मिनटं जे आहेत हे मोदक मी मस्त जे आहे गरम गरम वाफवून घेतलेत. आणि खरं सांगू का, म्हणजे 10 मिनटंही माझ्याच्याने वेट करवलं जात नव्हतं. असं मध्ये मध्ये माझं असं चेक करणं चाललेलं आणि कितीतरीदा माझे हातही भाजलेत. आणि जेव्हा मी फायनल म्हणजे बघितलं ना 10 मिनटानंतर हे मोदक 10 ते 12 मिनटानंतर इतके सुरेख बनले होते की काय सांगू तुम्हाला. इतके मस्त व्हाईट व्हाईट म्हणजे खूपच छान कलर त्याचा आलेला. त्यानंतर शेपही किती सुंदर आणि चवीला तर भन्नाटच झाले होते. मग लवकर जे आहे आरती केली, कारण टेस्ट करायची घाई झालेली होती. आरती वगैरे केली छान आणि त्यानंतर बाप्पांना मोदक अर्पण केलेत आणि त्यानंतर मग आमचा नंबर.
माहीत आहे का, पहिल्यांदा ट्राय केले उकडीचे मोदक. आता परफेक्ट बनले का नाही माहीत नाही, कारण पहिल्यांदाच बनवते आहे, पहिल्यांदाच खाते आहे. आमच्या विदर्भात उकडीच्या मोदकाचा म्हणजे काही जास्त रोलच नाही. आमच्याकडे तळणीचेच मोदक जे आहेत बनवल्या जातात, भलेही मग सारण फार वेगवेगळं असतं, पण तळणीचेच मोदक बनतात आणि सर्वांना आवडतातही. उकडीचे मोदक कधीच खाल्ले नाही. आज म्हटलं चला आता 2 दिवसात गणपती बाप्पा जातीलही आणि त्यांच्या आवडीचे मोदक आपण अजूनही केलेले नाहीत. म्हणजे पुरणाचे करून झालेत, म्हणजे बऱ्याच गोष्टींचे मोदक करून झालेले आहेत. इवन त्या दिवशी कालच एकादशी होती, सो ती शेंगदाणे गुळाचेही केलेत. पण एक इच्छा होती मनात की इतकं काय असतं उकडीच्या मोदकाचं, कारण इंस्टाग्राम स्क्रोल करा, यूट्यूब स्क्रोल केलं की बस उकडीचे मोदक उकडीचे मोदक दिसतात एवढे भन्नाट. पण एक ना एक असं होतं मनात की अरे काय ते उकळच काढलेलं असेल, मग ते पीठ तर नसेल लागत, कसं काय खातात, काय असतात. म्हटलं ठीक आहे, इतकी क्युरिओसिटी माझी वाढलेली होती, म्हटलं चला आपण मस्त बनवूनच बघू. आणि खरंच अप्रतिम लागतात, खूप छान लागतात. तरी मला नाही वाटत की मला परफेक्ट जमले असतील. ज्या बायका म्हणजे कोकणातल्या आहेत आणि ज्या एक्सपर्ट आहेत उकडीचे मोदक बनवण्यात, त्यांच्या हातचे मोदकांची तर म्हणजे काही वेगळीच चव असेल. पण चला, मी बनवले तेही फार टेस्टी झालेत. म्हणजे आतलं सारणही खूप मस्त रसरशीत आणि खूप मस्त झालं. बघा, बोलता बोलता माझ्या तोंडाला <laughs> पाणीही येत आहे. आणि वरची पापडी असं वाटलं की काय ती म्हणजे फक्त उकळ काढून बनवलेली आहे, कशी लागेल, पण वरची पापडीही खायला छान लागते आहे. खरंच ट्राय नसेल केलं ना, आता उद्या तर गणपती बाप्पा जातील, म्हणजे हा व्हिडिओ येईल तेव्हा तर गणपती बाप्पा बहुतेक त्याच दिवशी जातील, पण तरी बनवून बघा एखाद्या, जर अजून तुम्ही बनवले नसतील तर खरंच मस्त बनतात. मला फार आवडले. आता मोदक खाते, आणखी स्वयंपाक करायचे आहेत, भरपूर कामं आहेत ते आवरते. आणि तुमच्यासोबत बोलता बोलताच बघा मी इथे किती सारे मोदक खाऊन पण टाकलेत.
बरं चला, आता स्वयंपाकात आज बनणार आहेत बाजरी आणि नाचणीच्या मिक्स अशा भाकरी. खूप छान लागल्यात. काल एकदा बनवल्या होत्या आणि आजचा दुसरा दिवस आहे. खूप मस्त लागतात टेस्टला.
बरं चला, आता माझं भाकरीचं टॅलेंट काही तुमच्यासोबत शेअर केलं नाही, कारण माहीतच आहे तुम्हाला किती चांगल्या प्रकारे मला भाकरी बनतात ते. चला, या छान छान टम्म फुगलेल्या भाकरीसोबत आजचा व्हिडिओ इथे संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि हो छान छान कमेंट करा. बाय, टाटा.